हे मायसेल्फ अशोक करून. मागच्या सात आठ वर्षापासून भारतामध्ये आम्ही जवळपास पंधरा प्लस राज्यामध्ये जैविक शेतीचं अभियान राबवतो. केमिकल काढून ऑर्गॅनिक शेती करण्यासाठी लोकांना प्रोत्साहन करतो आणि आज हजारो लोकांनी आपल्या शेतीतलं केमिकल काढून organicfarming सुरू केली. म्हणजे मातीची क्वालिटी सुधारली आहे. खर्च असतो तो साठ सत्तर टक्क्यांनी कमी. जिथं दहा हजार लागतात तिथं तीन साडेतीन हजार रुपये लागतात आणि जिथं एक लाख लागत होते तिथं तीस पैसे लागले. ऑर्गॅनिक शेती करण्याचा पहिला फायदा खर्च कमी होतो शेती करण्याचा. दुसरा फायदा मातीची सुपीकता वाढते. तिसरा फायदा जो माल भारी निघतो ना त्याच्यामुळे त्याला भाव पण चांगला भेटतो. तुम्ही ऐकला असेल एक्सपोर्ट जो क्वालिटी, बाहेरच्या देशात जे माल पाठवला जातो ना, आज जवळपास सव्वाशे एकशे पस्तीस पॅरामीटर चेक होऊन ते प्रोडक्ट्स एक्सपोर्ट केला. म्हणजे एक्सपोर्टला चांगल्या क्वालिटीला हायर क्लासचा माल विकायचा असेल तर तो केमिकलवाला नाही, ऑर्गॅनिकवालाच पाहिजे. नेक्स्ट पार्ट, शेतकऱ्याचे आरोग्य सुधारते. त्यांना चांगलं खायला भेटतं, पाणी चांगलं भेटतं, हवा चांगली भेटते. त्यांच्यामुळं जो माल विकताय मार्केटमध्ये त्यांचं पण आरोग्य चांगलं होतं. इनडायरेक्टली गुड कर्म, पुण्यकर्म तयार होतं. पर्यावरणाचं संरक्षण, शाश्वत शेती आणि सरकारी प्रोत्साहन. त्याच्यामुळे ऑर्गॅनिक शेती करा. मी करतोय, तुम्ही पण.